नमस्कार मित्रांनो, मी तुमचो लाडको अभय शेलटकर माझ्या मालवणी झील या युट्यूब चॅनलवरती हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. मित्रांनो, मागच्या मिनी ब्लॉग्समध्ये आपण बघितलं खवणे समुद्र किनारो थोडीफार एक्सप्लोअर केलो. त्याच्यानंतर आपण कोंडुरा समुद्र किनाऱ्याविषयी थोडीफार माहिती जाणून घेतली. त्याच्यानंतर एखाद्या धार्मिक स्थळाविषयी म्हणजेच स्वयंभू मारुती मंदिर खवणे या मंदिराविषयी थोडीफार माहिती जाणून घेतली. या गोष्टींबद्दल अधिकची माहिती आपणाक जाणून घेऊचीच असा, पण आता सुद्धा एका नयनरम्य अशा समुद्र किनाऱ्याची आपणाक भेट घडवची आहे. आणि ही भेट दुसऱ्या तिसऱ्या समुद्र किनाऱ्याची नसून पुन्हा एकदा आपण आपल्या खवणे समुद्र किनाऱ्याकच भेट देतलो. आता तुम्ही म्हणशाल पुन्हा पुन्हा खवणे समुद्र किनारोच कित्याक? तर मित्रांनो, मी मुद्दाम एक गोष्ट सांगेन की 12 महिन्यात वेगवेगळी रूपा घेणारो ह्यो एकमेव समुद्र किनारो असा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील असा किंवा संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील असा. त्यामुळे पुन्हा पुन्हा हेच गोष्टी तुमका सांगूचा ता एक कारण असा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्यो माझो अनुभव नाही हा. ह्यो माझ्या एका ठाण्यातील मैत्रिणीने या समुद्र किनाऱ्याविषयी ज्या माहितीचं संकलन केला किंवा जे तिने अनुभव घेतले ते अनुभव त्याच्या भाषेतून त्याच्या तोंडातून आपणाक ऐकायचे असत. आणि मी तर ऐकलंय, शेवटी जाता जाता एक चांगलो संदेश देऊन पण जाता कोकणाबद्दल असत किंवा आपल्या या निसर्ग सौंदर्याबद्दल असत. तर हे सगळे गोष्टी जाणून घेण्यासाठी आपण आपल्या मालवणी झील या युट्यूब चॅनलला भेट देऊची असा. चला तर मग तिच्या गोड आवाजात आपण ऐकाया खवणे समुद्र किनाऱ्याविषयी अगदी थोडक्यात माहिती. चला.
नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, कोकण म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर येतात ते म्हणजे नितांत सुंदर स्वच्छ अशा प्रकारचे समुद्रकिनारे, आंबे पोफळीच्या बागा, काजू, रतांबे, करवंद आणि त्याचबरोबर मनोरंजन व भक्तिविश्वात घेऊन जाण्यासाठी भजन, कीर्तन, डबलबारी, दशावतार, नमन असे एक ना अनेक प्रकार आपल्याला आढळून येतात. मित्रांनो, कोकण म्हणजे स्वर्ग, कोकण म्हणजे सुख. कोकणामधील अशाच एका रमणीय समुद्रकिनारी आपल्याला फिरायला जायचंय. चला तर मग माझ्यासोबत. सर्वप्रथम पर्यटन जिल्हा म्हणून घोषित झालेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ऐतिहासिक वारसा लाभलेल्या वेंगुर्ला तालुक्यातील निसर्गाचा वरदहस्त लाभलेल्या खवणे गावाची आज आपण सफर करणार आहोत. दोन्ही बाजूला हिरव्यागार पर्वतरांगा आणि स्पर्शकरी खडकांच्या रांगांच्या कुशीमध्ये वसलेला हा 1 किलोमीटर लांबी असलेला स्वच्छ सुंदर असा माझा खवणे समुद्रकिनारा आज हजारो पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे. बराच काळ प्रसिद्धीच्या ओघापासून वंचित राहिलेला हा समुद्रकिनारा आता हळूहळू प्रसिद्धीच्या ओघात यायला सुरुवात झाली आहे.
मराठीसोबत हिंदी चित्रपटसृष्टीला भुरळ घालणारा हा समुद्रकिनारा आज जगाच्या कानाकोपऱ्यात जाऊन पोहोचलाय. आपली सुट्टी एन्जॉय करण्यासाठी आपण आपल्या फॅमिलीसोबत ह्या समुद्रकिनाऱ्याची सफर नक्कीच करू शकतो. समुद्रालगतच असलेलं स्वयंभू मारुती मंदिर इकडच्या ऐतिहासिक वारसा लाभल्याची खूण सांगून जातो. इथून दिसणारा सूर्यास्त डोळ्याचे पारडे फेडून जातो. Sea Pearl Khavane, hotel club Khavane, hotel blue lagoon, hotel Khavane paradise, hotel Belantara अशी रिसॉर्टसुद्धा आपल्या सेवेसाठी इथे माफक दरात उपलब्ध आहेत. समुद्रालगतच असलेली काळ्या पाण्याची खाडी पर्यटनाचं आकर्षण बनत आहे, कारण या खाडीमध्ये वसलेल्या टुमदार कांदळवनाची सफर करण्यासाठी आज खूप दूरवरून हजारो पर्यटक येत असतात. ताज्या ताज्या माशांची मेजवानी, पारंपरिक मासेमारी ह्या गोष्टी सुद्धा इथे अनुभवायला मिळतात. श्रीदेवी सातेरी, श्रीदेव खवणेश्वर आणि परमपूज्य नामदेव महाराज ह्यांच्या कृपेने आज खवणे गाव पर्यटन विश्वात आपलं पाऊल रोवू इच्छितो आहे. पूर्वजांच्या व तज्ज्ञांच्या मते इथे आधी फार मोठा व्यापार होत असे, परंतु कालांतराने हा सगळा व्यापार लोप पावत गेला. आज पर्यटनाच्या अनेक संधी इथे उपलब्ध आहेत. चला तर मग वाट कसली बघताय? तुम्ही सुद्धा बॅगा भरा आणि तुमच्यासोबत तुमच्या फॅमिलीला सुद्धा एन्जॉय करण्याची एक सुवर्ण संधी मिळवून द्या. मित्रांनो, कोकण हे समुद्र किनाऱ्यावरच्या कोरडी वाळू व उंजळीतलं पाणी अशाच प्रकारचं आहे. या गोष्टींना आपण अलगद घ्यायचं असतं. जर का ह्या गोष्टी आपण दाबायचा प्रयत्न केला तर आपल्या हातात काहीच राहणार नाही. कोकणचं सौंदर्य आपल्याला वाढवायचं आहे, तो भकास करायचा नाहीये. त्यामुळे समस्त कोकणवासियांना एक कळकळीची विनंती आहे की त्यांनी आपल्या जमिनी विकायला नाही पाहिजे.